महाराष्ट्रातील शेतकरी आणि अपंग हक्कासाठी लढा देणाऱ्या प्रहार अपंग क्रांती संघटनेने काल औरंगाबाद येथील क्रांती चौकात चक्काजाम आंदोलनाचे आयोजन केले. विशेष म्हणजे या आंदोलनाला AIMIM Maharashtra अध्यक्ष आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी स्वतः हजेरी लावून सक्रिय पाठिंबा दर्शवला. शेतकऱ्यांचे कर्जमाफी, वीज दर कपात, पीक विम्याचे थकबाकी भुगतान तसेच अपंगांसाठी कायमस्वरूपी शासन धोरण, अनुदानित साधन सामग्री, रोजगाराच्या संधी आणि सामाजिक न्यायाच्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेने हे आंदोलन छेडले होते. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी आंदोलनस्थळी हजेरी लावत अपंग आणि शेतकरी यांचे प्रश्न केवळ एका जाती, पक्ष किंवा धर्माचे नसून हे सामाजिक प्रश्न असल्याचे स्पष्ट करत सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी आपण कायम पुढे उभे राहणार आहोत, असे ठणकावून सांगितले. शेतकरी राबतोय, अपंग झगडतोय, पण सरकार केवळ घोषणा करतंय. आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरू राहील, असे AIMIMचे महाराष्ट्र अध्यक्ष इम्तियाज जलील म्हणाले. या आंदोलनात प्रहार पक्षाचे कार्यकर्ते, अपंग संघटना, शेतकरी आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. काही काळासाठी क्रांती चौकात वाहतूक पूर्ण ठप्प झाली होती. पोलीस बंदोबस्तात आंदोलन शांततेत पार पडले. या प्रसंगी पुढील प्रमुख मागण्या या ठिकाणी ठेवण्यात आले. अपंगांच्या आरक्षणाचा योग्य अंमल, दिव्यांगांना महिन्याला किमान रुपये 3000 पेन्शन, शेतकऱ्यांसाठी 100% कर्जमाफी, पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सोडवणे आणि शेतमालाला हमीभावाची खात्री देणे. या आंदोलनामुळे सरकारवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. प्रहारचे नेतृत्व हे आंदोलन राज्यभरात तीव्र करण्याच्या तयारीत असून इम्तियाज जलील यांचा सहभाग त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे.